आज 18 नोव्हेंबर 2025 नशामुक्त भारत अभियान ऑनलाईन शपथ घेण्यासाठी सदर link पाठवली आहे. शाळांनी आपल्या विद्यार्थ्याचे दिलेले link वर नोंदणी करून सर्व विद्यार्थ्यांची शपथ घेण्यासाठी सांगावे. आणि व्हॉट्सअपला फिरत असलेली ही जी link आहे, या ठिकाणी आपण ही जी link मध्ये जाऊन त्या ठिकाणी विद्यार्थी सर्टिफिकेट देखील डाउनलोड करू शकतो नशामुक्त भारत अभियानाचा. याला या ठिकाणी क्लिक करतो किंवा याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी येऊन जाते बघा, टेक अ प्लेज हे जे ऑप्शन दिसतो मला, याला या ठिकाणी क्लिक करा. नंतर खाली आल्यानंतर हे जे बॉक्स दिसते, चेक बॉक्सला या ठिकाणी क्लिक करा. याला ओके म्हणा. ओके म्हटलं की या ठिकाणी शपथ हिंदीमध्ये येऊन जाते. ही सर्व शपथ हिंदीमध्ये घ्या किंवा इंग्रजीत घ्या, सर्व विद्यार्थ्याचे शपथ या ठिकाणी घ्या. आणि टेक अ प्लेज म्हटलेले या ठिकाणी, याला ठिकाणी क्लिक करा आणि जनरेट सर्टिफिकेट आहे, या ठिकाणी आपली सर्व माहिती भरा. या ठिकाणी आपलं नाव टाईप करा, या ठिकाणी वय टाका, या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करा, या ठिकाणी स्टेट आलेलं आहे, डिस्ट्रिक्ट आलेलं आहे, या ठिकाणी स्टेट सिलेक्ट, या ठिकाणी स्टेट आलेलं आहे, डिस्ट्रिक्ट आलेलं आहे, मोबाईल नंबर टाका, ईमेल ID टाका आपलं आणि या ठिकाणी कॅप्चा भरा आणि सबमिट करा. सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. बघा, आता हे या ठिकाणी डाउनलोड सर्टिफिकेट आलेलं आहे. डाउनलोड सर्टिफिकेट या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी क्लिक करतो. हे बघा, हे माझ्या नावाचं सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट किंवा स्वतःचं सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.